महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र राज्य बहुतेक हे कॉन्ट्रॅक्टवर देतील, कारण का ह्यांना गोरगरिबांशी काही घेणं देणं नाही आहे. ह्यांना फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी सत्तेत राहण्यासाठी कोणत्याही टोकाला जातील असं हे सरकार आहे. दुसऱ्या राज्याला देऊन टाकतील अशा पद्धतीत ह्यांचं चाललं आहे. सगळे प्रकल्प आपल्या महाराष्ट्रातून गुजरातला जात आहेत, दुसऱ्या राज्यांमध्ये जात आहेत. महिलांवर एवढ्या मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत. आपल्या लेकी ज्या आहेत, कुस्तीपटू जे आहेत, त्यांच्यावर एवढा मोठा अत्याचार झाला आणि त्या ब्रिजभूषणला अजूनही सस्पेंड केलं नाही. पण विरोधी पक्षाचे इंडिया अलायन्सचे 146 खासदारांना तुम्ही फक्त प्रश्न विचारला म्हणून तुम्ही सस्पेंड करता. ह्याच्यापेक्षा जास्त लोकशाहीला खतरा काय असू शकतो?
बैरी सरकार आहे, हिला गदा गदा हलवण्याची गरज आहे नेमकं. आणि हे जे सरकार आहे ते 5 ठेकेदारांना महाराष्ट्र विकण्याच्या तयारीत आहे. नेमकं ठेकेदार कोण आहेत, काय माहिती?
हे ठेकेदार कोण आहेत आता हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ही जर प्रथा आपल्या महाराष्ट्रात पडत असेल तर ती खूप भीतीदायक आणि धोकादायक आहे आपल्या महाराष्ट्रासाठी, युवकांसाठी, की तुम्ही शासनाच्या सवलती कोणाला द्यायला तुमची तयारी नसेल आणि तुम्ही सगळं ठेकेदारांना देत असाल केवळ त्यांना खुश ठेवण्यासाठी, तर ह्याचा अर्थ काय झालं? आणि हा सफाई कामगार जो घटक आहे तो आपल्या महाराष्ट्रातलाच नव्हे तर आपल्या देशाचा खूप महत्त्वाचा घटक आहे आणि तुम्ही त्यांना जर न्याय देऊ शकत नाही तर तुम्हाला सरकारमध्ये राहणार, मायबाप सरकार म्हणतात, पण हे मायबाप सरकार तर आहेच नाही, ते 50 खोक्याचं सरकार आहे. आणि जर तुम्ही ह्या गोरगरिबांना न्याय द्यायला तुम्हाला तुमची तयारी नसेल तर तुम्हाला सरकारमध्ये राहण्याचा काही अधिकार नाही आहे.